नमस्कार, मी मयुरी दिवाकर अर्चना पांढरे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या भागात. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला लाडका बाप्पा लवकरच येतोय आणि जगभरात बाप्पाच्या येण्याची उत्सुकता इतकी वाढली आहे की बाप्पा यायच्या अगोदर आपण त्याचं पाठपूजन करतो. आणि आज आपण ज्या मंडळाच्या पाठपूजनासाठी आलो आहोत ते आपल्यासाठी खरंच खूप जास्त स्पेशल आणि खूप इम्पॉर्टंट पण आहेत. सगळी लोक आपल्या परिवारासोबत जेव्हा सण साजरा करत असतात, मग ती दिवाळी असो, दसरा असो, गणप गणेशोत्सव असो किंवा नवरात्रोत्सव असो, तेव्हा आप ज्या मंडळाच्या पाठपूजन सोहळ्यासाठी आज आपण आलो आहोत, खरं तर ते त्या मंडळाचे सगळेच सदस्य आपल्यासाठी खूप गरजेचे आहेत असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा संपूर्ण जग आपल्या परिवारासोबत सण साजरा करत असतं, मग ते दिवाळी म्हणा, दसरा म्हणा किंवा नवरात्रोत्सव म्हणा किंवा गणेशोत्सव म्हणा, आगमनापासून ते विसर्जनापर्यंत जे सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन चाल चालत असतात ते म्हणजे आपले मुंबई पोलीस. वर्षी प्रत्येक सणामध्ये आपल्या शहराची शांतता, व्यवस्था आणि सुरक्षा ठेवण्यासाठी हे खाकी वर्दीतील वीर रात्रभर ड्युटीवर असतात. त्यांच्यामुळेच आपण सगळे सण आनंदाने साजरा करू शकतो. तर आज आपण भेट देणार आहोत वरळी येथील मुंबई पोलीसांचा राजा या मंडळाला. तर त्या अगोदर सगळ्यांनी माझ्यासोबत एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. मंगलमूर्ति मोरया. गणपति बाप्पा मोरया. सिद्धिविनायक भगवान की जय. नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. महादेव काशी विश्वनाथ भगवान श्री
नमस्कार.
नमस्कार.
परमेश्वर प्रीत्यर्थम यथा ज्ञानेन यथा निमित्तोपचारो ध्यान आवाहन ही षोडशोपचार प्रतिवार्षिक
खरं तर तुम्ही हा वेळ आमच्यासाठी काढला त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार आहे. तर आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया. म्हणजे बाप्पाची स्थापना कधी झाली आणि मुंबई पोलीसांचा राजा हे नाव कसं पडलं?
तसं बघायला गेलं तर हा सर्व पोलीस कुटुंबियाचा गणपती आहे.
Worli Police Camp सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अथ महागणपती पाद्यपूजा
एकूण वरळी पोलीस कॅम्पमध्ये एकूण टोटल दोन हजार पन्नास पोलीस कुटुंब राहतात.
अच्छा.
हा पोलीस कुटुंब मिळून जे पोलीसवाले आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांचे कुटुंब, हा सण आपण साजरा करतो.
ब्राह्मणद्वारा अहं करिष्ये. दोघांनी अक्षता खाली तांबडा सरळ सोडून द्या
हा.
तशी बघायला गेलं या आपल्या गणपतीची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली.
आणि मग तीन वेळा तांबडाखाली पाणी सोडायचं, हाताला स्पर्श करायचा. प्रथमतः गणपतीराशी गर्भ महागणपती पूजां
या वर्षी शहात्तर वर्ष आहे आपलं बाप्पाचं.
वा.
करिष्ये, अथ वरुण पूजां करिष्ये, सिद्धिविनायक पूजां करिष्ये.
तसेच तुम्ही आता एक प्रश्न विचारला, मुंबई पोलिसांचा राजा कसं पडलं? आपण सतत तीन वर्ष झाले आपल्या गणपतीला बॉलिवूडचे मोठे मोठे ऍक्टर्स येतात,
चला आता हात पुसून घ्यायचा, दोघांनी हातामध्ये अक्षता घ्यायच्या, गणपती स्तवन
अच्छा.
जसे रोहित
करायचं.
हो.
शेट्टी आलेले आहेत,
वक्रतुंड महाकाय
हो.
त्यानंतर सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन यांना आपण इन्व्हिटेशन दिले होते, शाहरुख खान साहेब उद- येणार होते.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आता एक अशी एक घटना घडली होती की आम्ही मन्नतला शाहरुख खान साहेबांच्या बंगल्यावर पत्रिका द्यायला गेलो होतो.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महागणपतये नमः.
हा.
तेव्हा आम्ही त्यांना पत्रिका देताना साहेब बोलले, अरे हा तर मुंबई पोलिसांचा राजा आहे, इथे तर गेलंच पाहिजे.
अस्य पुष्पे वृद्धिबुद्धिसहितं महागणपतिं परिवार भक्तादि वाहनाय नमो नमः. ओम गं गणपतये नमः ध्यायामि.
हे एक योगायोग होता. आणि तसेच आमचे जे पोलीस कमिशनर साहेब आहेत विवेक फणसळकर साहेब, हे दरवर्षी यायचे, मुंबई सीपी आमचे बाप्पाच्या दर्शनाला यायचे.
ओम गं गणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि. ओम गं गणपतये नमः आवाहयामि. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि.
तर तेव्हा आमच्या कमिशनर साहेबांनी जो पोलीस कुटुंबाचा एवढा क्राऊड बघितला, एवढी सगळे म्हणजे पब्लिक बघितले आणि मुलं बघितली, तर साहेबांनी स्वतःहूनच, म्हणजे हे दोन योगायोग झालेत की एक
तीन सुपाऱ्या मांडल्या मध्ये गणपती बाप्पा, दोन सुपाऱ्या वृद्धी आणि सिद्धी देवींची प्रार्थना करतोय. पाच वेळा तांबडा पाणी सोडायचा, हाताला स्पर्श. ओम महागणपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. ओम महागणपतये
वा.
बॉलिवूडचे ऍक्टर्स एवढे मोठे टॉपचे किंग म्हणतात त्यांना, ते बोललेले आहेत,
नमः. अर्घ्यस्नानं समर्पयामि. ओम
हो.
ते बॉलिवूडचे किंग आणि हे आमच्या मुंबई पोलिसांचे किंग, या दोघांनी मिळून ही आम्हाला पदवी दिली की हा खरंच हा आमचा बाप्पा हा मुंबई पोलिसांचा राजाच आहे.
महागणपतये नमः. आचमनीयं समर्पयामि. ओम महागणपतये नमः. स्नानं समर्पयामि. ओम महागणपतये नमः. शुद्धोदक स्नानं
वा.
आणि मुंबई पोलिसांचा राजाच त्याचप्रमाणे यावर्षी आम्हाला टॅगलाईन दिली, त्यानुसार आम्ही हा मुंबई पोलिसांचा राजा असा हे स्थापन करतो.
समर्पयामि. हात पुसून घ्यायचे. महागणपतये नमः. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. प्रार्थनां करिष्ये.
वा, क्या बात है.
दोघांनी अक्षता लावायचा. ओम महागणपते.
या वर्षी गणेशोत्सवाची काय संकल्पना आहे? या वर्षीची थीम काय आहे?
यावर्षी युनेस्कोने आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा नामांकित घोषित केलेत.
हाताला हात लावा. महागणपतये नमः. सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. चंदन लावा, गंध लावा.
महाराष्ट्रातील बारा किल्ले, त्या
ओम
हा.
बारा किल्ल्यांची थीम आम्ही डोळ्यापुढे ठेवून यावर्षी आम्ही किल्ल्यांचं स्वरूप थीममध्ये साकारणार आहोत
महागणपतये नमः. पूजेपरार्थे चंदनं गंधं समर्पयामि. दोन सुपाऱ्या पटकायचं. वृद्धिमाताय नमः. सिद्धिमाताय
वा.
आणि महाराष्ट्राचा जो बहुमान जो पूर्ण जगामध्ये झाला आहे
नमः. चंदनं गंधं समर्पयामि. आता जी गंध सुपारी आहे
हा.
त्याची आम्ही थीम यावर्षी साकारलेली आहे.
त्या मध्यात गुलाल लावायचा. ओम महागणपतये नमः.
वा, क्या बात है, मस्त.
नाना परिमल द्रव्य गुलालं गणपती बाप्पाला दुर्वांकुर नमः.
तिसरा प्रश्न हा असा आहे की सुरक्षा व्यवस्था कशी असते आणि विशेषतः जेव्हा पोलीस स्वतः यजमान असतात तेव्हा काय विशेषता असते गणेशोत्सवाची?
महागणपतये नमः. दुर्वांकुरार्थ दुर्वांकुरं समर्पयामि. दोघांनी दुर्वांकुर नमः. दोघांनी बेलपत्र.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचे आपण बाहेर घेतात त्याबद्दल आपले श- शतशः आभार.
ओम महागणपतये नमः. वृद्धे नमः. सिद्धे नमः.
मला या ठिकाणी हे हे सांगायचे वाटते की आपल्या मंडळातर्फे जो गणपती या ठिकाणी बसला जातो, आपल्या पोलीस कुटुंबियाचा जो गणपती आहे, जिथे अडीच हजार फॅमिली राहतात आणि तो पूर्ण मुंबई पोलिसांचा हा गणपती या नामांकन आम्हाला भेटलेलं आहे.
दुर्वांकुरं समर्पयामि. वृद्धे नमः. सिद्धे नमः. बिल्वपत्रार्थ बेलवाणी बाजू आत करायची. महागणपतये नमः. वृद्धिभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि. गुलाल आत महागणपतये नमः.
त्याप्रमाणे आपण स्वतः इथे जरी बंदोबस्तला असलो तरी आमचे कुटुंबीय, आमचे वडील वर्ग, आमचे बंधू, आमचे पत्नी या सगळ्या गण गण- गणेशोत्सवामध्ये अकरा दिवस सतत हे सर्व हा उत्सव
सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. गणपतीला फुल व्हायचं. महागणपतये नमः. पुष्पं समर्पयामि. दोन वेळा तांबड्यामध्ये पाणी सोडायचं.
हो.
साजरा करत असतात. त्यामुळे आमचा स्थानिक बंदोबस्त असतो तरी ते आमचा हा इथला बंदोबस्त असल्यामुळे आम्हाला तेवढं कष्ट घ्यावे लागत नाही.
महागणपतये नमः. धूपं दीपं महानीराञ्जनं दर्शयामि. नैवेद्यफले नैवेद्यं प्रारंभ. ओम
हो.
आमचं जास्तीत जास्त आमचा बंदोबस्त हा बाहेर गणेशोत्सव साजरा करण्यामध्ये असतो.
स्वाहा.
वा.
नैवेद्यं मध्ये पानीयं समर्पयामि.
तसेच सुरक्षा व्यवस्था बोलायला गेलं तर आमच्या पुऱ्या वरळी पोलीस कॅम्पामध्ये टोटल बावीस मंडळ आहेत.
पुनर्गोपायि नैवेद्य पुनः ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय
हा.
त्या बावीस मंडळामध्ये आम्ही डे नाईट अशी ड्युटी लावतो.
स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
अच्छा.
एक मंडळ डेला सांभाळतं, एक मंडळ नाईटला सांभाळतं.
नैवेद्यार्थ नैवेद्यं समर्पयामि.
ओ वा,
अशा प्रकारे आम्ही अकरा दोन्ही बावीस म्हणजे हा पण एक योगायोग आहे.
उत्तराभूषणं समर्पयामि.
अकरा दिवस आणि बावीस मंडळ
क्या बात है.
समर्पयामि.
अशा प्रकारे आम्ही हा मोठा साजरा करतो.
मुखप्रक्षालनं समर्पयामि.
तरी सगळे पोलीसमध्ये असतात, तरी बंदोबस्त असतात.
हातभूषणकरिता करकुलं समर्पयामि. अक्षदां समर्पयामि.
काय काय असे आहेत की दिवसभर आपल्या सर ह्याचं म्हणजे बोलतात ना मुंबईचं रक्षण करतात व
महागणपते नमः. सिद्धिविनायक देवता नमः. दोघांनी अक्षदा गणपतीला व्हायच्या,
हो,
रात्रभर आपल्या बाप्पाचं रक्षण करायला येतात.
नमस्कार करायचा.
क्या बात है.
एवढे हौशी आमचे सगळे पोलीस कुटुंब, पोलीसवाले आहे स्वतः.
नमस्कारार्थ प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. उजव्या हातामध्ये पळी पळी पाणी, केळी, विडा आणि नारळ आणि व्हायचं.
आणि ह्याच्यामध्ये असं नाही की आम्ही पुरुषच आहे, ह्याच्यामध्ये महिलांचं पण मोठ्या प्रमाणात एकदम म्हणजे
ओम महागणपते
समावेश असतो.
समावेश आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात.
नमः.
तुम्ही
नैवेद्यार्थ
हो,
यावर्षी बघालच आणि तुम्ही यावर्षी या
फलनैवेद्यं समर्पयामि.
नक्की
आमच्या या पूर्ण बाप्पाच्या दर्शनाला आणि
मुखवासार्थे फलं तांबूलं दोन
नक्की
अकरा दिवस तुम्ही इथे एक
अक्षरां समर्पयामि.
<laughs> नक्की.
बोलतात ना ते काय म्हणतात ते प्रोग्राम करा आमचा.
नारिकेलफलनैवेद्यं समर्पयामि. दोघांनी हातामध्ये फुलं घ्या.
हो हो, नक्की नक्की. आपल्याला वेळ कमी पडतोय, पण शेवटचा प्रश्न आपला हा असा आहे की पोलीस या नात्याने तुम्ही सर्व गणेश भक्तांना या वर्षी काय संदेश द्याल?
पाठवे हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुकोटपी एकी दोन भुजे प्रकाश पसरे अत्यंत तेजाचे माता शेंदुरपासरे वंदने दूर्वांकुरांची माझी पुस्तके मनोरथ देखो वृंदावने ओंकारिक्षुत वासुदेव कवी या मोरया ओम नमो गणपतये, नमो गणपतये, नमः प्रमदपतये
मी मुंबई पोलीसांचा राजा या गणेश मंडळातर्फे मी सर्व गणेशोत्सव मंडळांना हा एक संदेश देईन की पर्यावरणपूरक हा तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, जास्तीत जास्त त्याच्यावरती भर द्या, जेणेकरून आपल्या जगाची किंवा इतर गोष्टींची नासाडी होणार नाही किंवा त्यातून आपल्याला काही हानिकारक गोष्टी समोर येणार नाहीत.
बरोबर, खरंय.
लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने सुखसुताय श्रीगणपतये नमो नमः.
तसेच माझं एक हे आहे की जसं आम्ही एकजूट होऊन जे बावीस मंडळ जो गणपती उत्सव साजरा करतोय, त्याचप्रमाणे मी समाजाला एक देईन की आपण पण सर्व कुठलंही मतभेद न ठेवता, कुठल्याही
मोरया मोरया मी बालकान्ही तुझीच सेवा करू काय जाणे अज्ञान माझे कोट्यान कोटी
हो,
धर्माचा न करता सगळ्यांनी एकत्र येऊन प्रत्येक सण साजरा केला तर तो मोठ्या प्रमाणात साजरा होऊ शकतो आणि आपली या महाराष्ट्राची सर्वात भारतामध्ये नाव होऊ शकतं की पुरा महाराष्ट्र एकजूट आणि एकजुटाने सगळे सण साजरे होतात.
योगेश्वरावा तुम्हाला पोटी मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा सिद्धिविनायक भगवान की जय. कार्य में सिद्ध माया
मला हा फक्त संदेश आपल्या समाजाला द्यायचा की
खरंय,
समयान्युत्तरदानि
सगळे
खूप खरंय.
ओम
एकत्र यावे
हो,
भूर्भुवः महागणपते नमो नमः.
बस.
धन्यवाद.
धन्यवाद.
अथ मंत्रपुष्पार्थ मंत्रपुष्पं समर्पयामि.
खूप खूप आभार तुमचे, तुम्ही आम्हाला हा वेळ काढला त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
एक पै इति महागणपती
Thank you, धन्यवाद.
गणपती बाप्पा
पूजा.
मोरया.
मोरया. तर आम्हाला सांगा की दरवर्षी गणेशोत्सव कसा साजरा होतो, अकरा दिवसाचं काय वातावरण असतं इकडे?
मोरया. सिद्धिविनायक देवता समर्पयामि. दोघांनी फुलं गणपती बाप्पाच्या फोटोजवळ अर्पण करा.
Worli Police Camp मध्ये मुंबई पोलीसांचा राजा हा दरवर्षीप्रमाणे आज पण याचं पाद्यपूजन आहे.
नमस्कार करा.
दरवर्षी म्हणजे आम्ही अकरा दिवस महिला खूप छान उत्साह करतात आणि प्रत्येक मंडळ हा वेगवेगळा प्रसाद बनवतो, महाप्रसाद केला जातो.
नमस्करोमि. इति श्री महागणपती पूजा. बा
त्याचप्रमाणे महिलांचे, मुलांचे खूप छान छान उपक्रम घेतले जातात इथे.
आपली इथे गणपतीची पूजा झालेली आहे.
अच्छा.
मग चांगले चांगले सेलिब्रिटी इथे येतात आणि म्हणजे चा- खूप चांगले उपक्रम अ, राबवले जातात.
हो.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे खास पोलीसवाले अ, गणपतीसाठी खास सुट्टे काढतात. अकरा दिवस खूप उत्साह असतो, म्हणजे रात्रंदिवस इथे असतात, खूप चांगली सेवा करतात. त्याचप्रमाणे लहान मुलं पण छान अ, उपक्रम मध्ये भाग घेतात, डान्स असतात, मंगळागौरीचा प्रोग्राम असतो, हळदी कुंकू असतो आणि खूप चांगले.
वा.
आता तर नवीन उपक्रम रील्सचा त्यांनी उपक्रम घेतलाय.
हो हो.
खूप म्हणजे मला वाटतं मुंबईचा राजा म्हणजे पोलिसांचा राजा मुंबईपर्यंत पोहोचला असेल, मला वाटतं महाराष्ट्रापर्यंत पोहोचला असेल.
हो.
असे खूप छान छान उपक्रम ते राबवतात.
वा, खूप खूप धन्यवाद तुमचा.
Thank you.
कंठी झळके माळा मुक्ता फळांचे, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
देव जय देव. त्वमेव सर्वं मम देव देव काहे कराचा मंगल सेवा तुझ्यात्मना मात भावा करोमि यज्ञं.
मी अशी आशा बाळगते की तुम्हाला हा भाग नक्की आवडला असेल आणि अशा अनेक व्हिडिओसाठी मयुरी दिवाकरला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.